पाणी तर महाग झालं, फॅशन झाली सस्ती, अग ही मुंबईची वस्ती.
ओवी.
गाईला बांधा नाट्या, देवाला चला आई बाई देवाला चला, बैलाला बांधा गाठ्या, बागीला बांधा ताट्या, ते आपोआप फास्ट व्हायचं.
क्या बात.
महाराष्ट्रात राष्ट्र आहे, राष्ट्रात महाराष्ट्र आहे का, हा मुद्दा आहे. चल चढवा पडा वाचून आग बोटीत जपान, शिमिटाच्या चाळीत घो तुझो रवता, हडापलो जीव गुदमारान, चल चढवा पडा वाचून आग बोटीत जपान.
अरे क्या बात.
तर त्या सगळ्या वातावरणामध्ये तिथे काय गाडी नव्हती, घोडे नव्हते, तिथे वर्दळ नव्हती, तिथे शांतता होती आणि त्या शांततेला एक आवाज होता आणि तो आवाज होता मराठी संस्कृतीचा, मराठी परंपरांचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
रसिकाहो नमस्कार. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे झेंडा मराठीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपलं हे चॅनल मराठी भाषा, शाळा आणि मुलांसाठी कार्यरत आहे आणि त्या निमित्ताने आपण अनेक मान्यवरांना भेटत असतो, त्यांच्याकडून मोलाचं मार्गदर्शन ऐकत असतो. आणि आज आपल्याला जे पाहुणे लाभले आहेत, खरं तर त्यांच्या त्यांना वेगळ्या परिचयाची गरज नाही, कारण त्यांचं नाव बोलतं, त्यांचं काम बोलतं आणि त्यांचा मराठी बाणा बोलतो. आपल्या महाराष्ट्राला लाभलेल्या समृद्ध लोककलेचं संवर्धन ज्यांनी केलंय असे मराठी भाषा आणि बाणा जोपासणारे आपल्या सगळ्यांचे लाडके कलाकार Ashok Handeजी आज इथे उपस्थित आहेत. कार्यक्रमात मनापासून स्वागत आहे अशोकजी तुमचं. कसे आहात तुम्ही?
धन्यवाद, धन्यवाद. <laughs> मराठी आहे आणि मराठी राहणार आहे.
या प्रकल्प म्हणजे हा जो एक प्रकल्प आहे, मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन केलं जातंय झेंडा मराठीचा या चॅनलद्वारे, काय तुमच्या भावना आहेत? आज तुम्हाला सहभागी होऊन कसं वाटतंय?
की आज मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी माणूस यासाठी प्रत्येक मराठी माणसाने झटलं पाहिजे. त्यांच्या संवर्धनासाठी प्रत्येक मराठी माणसाने प्रयत्न केले पाहिजेत. ते किती तुटपुंजे आहेत, किती एकाकी आहेत, किती सामर्थ्यवान आहेत, यापेक्षा जाऊन पुढे प्रत्येकाला या मराठी संस्कृतीचा, मराठी भाषेचा मावळा होण्याची आवश्यकता आहे. हा तुमचा झेंडा जो मराठीचा तुम्ही आता हातात घेतलाय तो सह्याद्रीच्या कळसुबाईच्या शिखरावर जावो, इतकंच नव्हे तर तो हिमालयाच्या एव्हरेस्टवरती जावो, तिथे सुद्धा फडकावो, इतकी उंची त्याला लाभो, अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचं हा का चॅनल सुरू केल्याबद्दल अभिनंदन करतो.
क्या बात है, क्या बात है अशोक सर, खरंच मनापासून आभार. तुमचा जन्म पुण्यात वारकरी कुटुंबात झाला, त्यानंतर तुम्ही मुंबईत आलात, लालबागला शिफ्ट झालात आणि त्या काळामध्ये परळ, लालबाग आणि मराठी संस्कृती यांचे एक वेगळेच ऋणानुबंध होते. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की तुमच्या जन्मापासूनच ह्या लोकसंस्कृतीने तुमच्यावर एक वेगळे संस्कार केलेत. त्या प्रवासाबद्दल, तुमच्या लहानपणाविषयी काय सांगाल आम्हाला?
कसं आहे की माझंच नव्हे तर तमाम महाराष्ट्राचं, महाराष्ट्राची पहाट पूर्वी भूपाळीने देवळातल्या होत असे. एका बाजूला जात्यावरची गाणी चालली आहेत, एका बाजूला गायींचं हंबरणं चाललं आहे, एका बाजूला कोंबडा आरवतो आहे, एका बाजूला कुत्रे आळ झटका झटकतायत आणि एका बाजूला पाण्याला बायका निघाल्या आहेत, एका बाजूला खांद्यावरती नांगर घेऊन शेतकरी शेतावर काम करायला निघाला आहे. ही सगळी जी दृश्य आहेत ना, ही त्या काळातली महाराष्ट्राची होती. मी ज्यावेळी गावी होतो, माझा जन्म म्हणजे मा जन्म माझा काळवाडी आजोळी झाला, तालुका जुन्नर, माझं गाव मुक्काम पोस्ट उमरज. तर त्या सगळ्या वातावरणामध्ये तिथे काय गाडी नव्हती, घोडे नव्हते, तिथे वर्दळ नव्हती, तिथे शांतता होती आणि त्या शांततेला एक आवाज होता आणि तो आवाज होता मराठी संस्कृतीचा, मराठी परंपरांचा. मग त्या गावी आमच्या शारदोत्सव होत असे नवरात्रामध्ये, किंवा प्रचंड तिथे त्यावेळेला कीर्तनं, भजनं, भारुडं, नाटकं. आमच्या गावात नाटकाची सुद्धा खूप मोठी परंपरा होती. आणि खास करून <laughs> आमच्या गावात तमाशे होत नव्हते, पण आमच्या काळवाडीला आजोळीला तमाशे व्हायचे.
<laughs>
आणि ते तमाशे बघायला तुम्हाला गंमत सांगतो की काळवाडीला तमाशे तर व्हायचेच, ते म्हणजे कसं जत्रेला व्हायचे चैत्र पौर्णिमेला. मग तिथे हौसा मंजुळा कोल्हापूरकर, हौसाबाई काळे, रघुवीर खेळ, चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक आणि गुलाबराव बोरगावकर, किंवा आता आपण गाढवाचं लग्न दादू इंदुरीकर, त्यांचा तमाशासुद्धा मी लहानपणापासून तिथे पाहिलेला आहे. त्यावेळी त्यांचं नाव तितकं फेमस नव्हतं. आणि अशा प्रकारे तिथे तमाशाचं इतकं वेड होतं त्या काळात, म्हणजे मी साधारण सात आठ वर्षांचाच असेल, पण मला आठवतं आहे की आम्ही काळवाडीला आजोळी गेलो की आमचा चुलत मामा होता रंजन मामा आणि मनू मामा, त्यांना तमाशाचं बघायचं असायचं. मग आम्ही जायचो रात्री शेतावर राखण करायला, म्हणजे तो बहाणा असायचा, शेतावर राखण करायला जायचं.
हम्म.
तिथे तिथे छोटंसं एक त्याला कोपी म्हणतात, तिथे छोटीशी झोपडी असते, तिथे राहाय राहायचं आहे आम्हाला.
हा.
आणि मग आम्ही निजानीज झाली की पळत पळत पाच सहा किलोमीटर नारायणगावला जायचो. ती तमाशाची पंढरी.
हो.
तिथे मी विठाबाई भाऊ मा बापू मांग, शंकर शिवणेकर ह्या सगळ्यांचे तमाशे बघितले.
विठाबाई.
त्या तमाशामध्ये सुद्धा तो तमाशा होता, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा अंतरात्मा जो होता तो प्रबोधन होता. कारण आपल्या संतांपासून आमचे वडील देवाचे द्वारे उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हे दररोज कानावर पडत होतं. त्याचा अर्थ त्यावेळी समजत नव्हता. तो उलगडत गेला नंतर. मग आमच्याकडे तिथे जात्यावरची आई गाणी गायची जात्यावरती,
ओवी.
गाईला बांधनाट्या देवाला चला साईबाई देवाला चला, बैलाला बांधा गाठ्या बागीला बांधा ताट्या, ते आपोआप फास्ट व्हायचं.
क्या बात है. <laughs>
ते ते मला असं वाटतं बैलांच्या गळ्यातले घुंगरूसुद्धा जे आहेत ना ते सुद्धा काय सुंदर नाद मधुर बोलायचे. आणि ते सगळं वातावरण ज्या वेळेला गा गावामध्ये आमच्या नाटकं व्हायची, लळितं व्हायची, लळिताची परंपरा आमच्या घरातच होती. त्या लळिताच्या दरवर्षी एक दिवस होणाऱ्या लळिताची तालीम पंधरा दिवस अगोदर, एक महिना अगोदरपासून आमच्या घरातच व्हायची. तर त्यातल्या त्यात आमचं घर तिथे गावात मोठं होतं आणि माझे आजोबा त्या लळितात सूत्रधाराची भूमिका करायचे. मग आमचे चुलते पंढरीनाथ दादा ते त्याच्यात लळितात सूत्रधाराची भूमिका करायला लागले. आणि मला असं वाटतं की मराठी बाणासुद्धा एक लळितच आहे, त्याचा मी सूत्रधार आहे. तेव्हा ते संस्कार असे आहेत. तिथून आम्ही रंगारी बदक चाळीत आलो. मग रंगारी बदक चाळीमध्ये तेच संस्कार, कोल्हापूर सोलापूर सांगलीचा माणूस कसा, नाशिकचा तिकडचा उत्तर महाराष्ट्रातला कसा, विदर्भातला कसा, मराठवाड्यातला कसा, जुनरी कसा, कोकणातला कसा. मग आमच्या बाजूला कोकणी सगळे ते आमची शकुंतला वहिनी नेहमी म्हणा, चल चढवा पडा वाचून आगबोटी जपान, चल चढवा पडा वाचून आगबोटी जपान, शिमिटाच्या चाळीत घो तुझो रवता, शिमिटाच्या चाळीत घो तुझो रवता, हडापलो जीव गुदमारान, चल चढवा पडा वाचून आगबोटी जपान.
अरे क्या बात
म्हणजे हडापलो जीव गुदमारान म्हणजे गुदमर गुदमरून मरायची पाळी असे, म्हणजे त्या सिमेंटाच्या चाळीत त्या खुरड्यामध्ये आपण राहतोय, तर त्याच्यातून ती लोककला त्या त्या पद्धतीची लोककला तिथे यायची. मग आमच्याकडे गणेशोत्सव असायची, तिथे गाणी लागायची. ही सगळी लोककलेची अन्न पाणी तर महाग झालं, फॅशन झाली सस्ती, अग ही मुंबईची वस्ती, बघ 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 सजणे मुंबईची वस्ती, मध्ये मुंबईवरती गाणं.
बरोबर.
म्हणजे ते जे पारंपरिक संस्कार होते त्याच्या पलीकडे जाऊन लोककला ज्या म्हणतो आपण, लोककला म्हणजे काय?
सर, जगता जगता त्यासाठी कुठे काय जाऊन देवळात बसायची जरूर नाही, त्यासाठी कुठे जाऊन काय म्युझिक अरेंजमेंट करण्याची जरूर नाही. बोलता बोलता जे काय येतं, आमच्या गावामध्ये ट ट ट ट हिंगान बेट, गावाखालती म्हसन वट, तिथं नांदतो सखा दांगट, तुका दांगटाचं कानात बोट. कानात बोट म्हणजे तो मोठा मोठा धरायचा, म्हणजे ते ते असं ते बोट. पिका दांगटाचा बाळीचा थाट, तो कानात बाळी घालायचा. आणि भट्या दांगटाचं मशेरीचं बोट, तो मशेरी जास्त लावायचा. म्हणजे ही जी गाणी जी तयार होतात ना, ती लोकजीवनातून, लोक अनुभवातून आणि त्या सगळ्या गोष्टीतून जे कलाकार असतात त्यांच्या हृदयात त्याचा सगळ्याचा परिणाम होतो, त्यांच्या त्या सगळ्या संवेदना त्यांच्या त्यामुळे बदलतात आणि त्याच्यातून काही गाणी तयार होतात.
अनुभवातून.
हे हे फार यो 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 पाहुणा सखूचा मेहुणा, तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग.
घर दिसतंय ग, क्या बात है.
म्हणजे साधं साध्या साध्या गोष्टीमधून कष्टकरी जीवनाला आनंद मिळत होता.
अगदी.
मग तिकडे मामा आमचा मोठा हाकायचा, त्या मोटांमधून तो गाणी म्हणायचा. मग तिथून ते पाणी असं झुळझुळ झुळझुळ वाहणारं पाणी, मग तिकडे मामी शेतात बारं धरते, बारं धरते म्हणजे पाण्याची मॅनेजमेंट, पाण्याची मॅनेजमेंट करते. मग ते इकडून खांडायचं, खांडायचं म्हणजे खणायचं, असं करत करत ते ती सगळी दृश्य, मग ते हळूहळू उगवणारं पीक, मग ती हळूहळू वाढत जाणारी हिरवळ, आणि त्या हिरवळीतून मग त्याला लागलेले ओंब्या, त्याच्यातून आलेले दाणे, मग त्याच्यातून कापणी, म्हणजे येटाळणी म्हणायचं त्याला आम्ही, कापणी, मळणी, आणि मग ती वरणं असं करून ते सगळं कचरा बाजूला करायचा. मला असं वाटतं की आयुष्यात ही दृश्य जी प्रत्यक्ष बघण्याची संधी मला मिळाली, ही सगळी गावचे संस्कार. आणि मग तेच रंगारी बदक चाळीमध्ये आमच्याच गावचं, प्रत्येक गावची थोडीशी भाषा आहे, प्रत्येकाची थोडीशी हे आहे. म्हणजे समजा तुम्ही जर उत्तर महाराष्ट्रातल्या माणसाला विचारलं की पंधरा ते वीस आकडे मला मोजून दाखव, तो सहज म्हणतो पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस. एकोणावीस म्हटलं की उत्तर महाराष्ट्रात. तिकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली साताऱ्याकडच्या कोल्हापूरकडच्या माणसाला सांगितलं पंच्याहत्तर ते ऐंशी म्हण पाडे, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तरच म्हणणार तो. आलं लक्षामध्ये. सांगली म्हणजे निवांत आणि कोल्हापूर म्हणजे शिस्तीत. आता सांगलीमधला बाप म्हणतो रांडाच्या माझ्या पोराला काय कळणार, आणि पोरगा म्हणतो रांडाच्या माझ्या बापाला काय कळणार. म्हणजे त्याच्यामध्ये ह्या शिव्या आहेत, ओवीपासून शिवीपर्यंत ही संस्कृती आहे आणि दुधापासून दारूपर्यंत ही संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं, मराठी संस्कृतीचं वर्णन कुठच्याही भाषेत, कुठच्याही शब्दात करता येणार नाही.
करूच शकत नाही. अगदी बरोबर.
आणि हे सगळे जे संस्कार झाले आहेत, मला असं वाटतं त्याचे ऋण फिटणार नाही.
खरं तर एवढं छान ते बोलतायत ना, तर ते असं हे बाजूला ठेवून ऐकत राहावं असं वाटत होतं. खरंच खूप मला, आणि मी म्हणेन की एक वेगळीच संस्कृती तुम्ही लहानपणापासून जगले आहात. खऱ्या अर्थाने ते कलाकार म्हणून घडत गेले आणि शेवटी एकोणीसशे एक सत्याऐंशी साली त्यांनी चौरंग ही त्यांची संस्था स्थापित केली आणि या संस्थेच्या निमित्ताने त्यांनी ही मराठी लोककला जी परंपरागत आहे ती त्यांनी पुढे नेली मराठी प्रेक्षकांपर्यंत. मंगलगाणी, दंगलगाणी, त्यानंतर मराठी बाणा असं करत करत कित्येक कार्यक्रम त्यांनी फक्त महाराष्ट्रात किंवा भारतात नाही तर भारताबाहेर नेले, ती परदेशात नेले, लोकांपर्यंत पोहोचवले, आपली मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचवली. म्हणजे म्हणता येतं ना की प्रत्येक कलाकाराचं त्याची जी कलाकृती असते ते एक छोटं बाळ असतं. तसं तुम्ही तुमच्या या कला प्रवासामध्ये अनेक बाळांना तुम्ही तिथे जन्म दिला तसं एक प्रकारे आपण म्हणू शकतो.
काय झालं, आम्ही कॉलेजमध्ये रुपारेलमध्ये एन एस एस जॉईन केलं.
काय अनुभव
ते जॉईन केलं म्हणजे काय, त्याच्यात दहा मार्क वाढतात एवढंच फक्त प्रलोभन होतं सुरुवात. पण त्यानंतर आम्ही आदिवासी भागात त्या एन एस एसच्या कार्यक्रमानिमित्त ज्यावेळी गेलो तर तिथलं ज जग बघून आम्ही थ थक्क झालो. म्हणजे आपल्याला कल्पनासुद्धा येणार नाही. आता वांगणीसारखा परिसर म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये इथून सात फार फार तर पन्नास साठ किलोमीटर अंतरावरती आपण जे जगतोय आणि ते जे जगतायत त्याच्यामध्ये एवढी मोठी तफावत, त्यां ते त्यांच्यापर्यंत गेलेलंच नाही काही, त्यांच्यापर्यंत आपलं काही पोचलं नाही आणि त्यांचं आपल्यापर्यंत काहीच पोचलेलं नाही.
आलं नाही.
ते किती पॉवरफुल आहेत हेही आपल्याला माहीत नाही. आम्ही त्या आमच्या सीमा तोरसकर म्हणून मॅडम होत्या, त्या म्हणाले काय आता आपण तुम्ही आता आदिवासी पाड्यांवरती जा आणि तिथे थोडीशी तुम्ही गाणी म्हणता, तिच्या टिमक्याची चोली बाई रंगण फुलायली, ते सगळं म्हणायचं आणि मग ते आदिवासी जमायचे, मग त्यांच्याशी चर्चा व्हायची, हे व्हायचं. मग आम्ही एक अभिनव कल्पना काढली की तिथे जाखडी नृत्य म्हणजे बालू डान्स आहे ना, तो प्रत्येक वाडीची त्यांची ती टीम असते आणि त्या वाड्या वाड्यांमध्ये ती एक ईर्ष्या आहे, म्हणजे तो संघर्ष आहे की आमची सरस किती, आम्ही त्याची कॉम्पिटिशन भरवली. त्या संपूर्ण पन्नास किलोमीटरच्या परिसरामधून जवळजवळ शंभर वाड्यांनी त्यात भाग घेतला आणि त्याच्यामध्ये दोधानी वाडी म्हणून जी आहे तिला पहिला नंबर मिळाला. इतकं अप्रतिम मनु मानवशिल्प मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही. त्याच्यातले ते रंगण धरून नाचायचे, मध्ये तो ढोलिया बसायचा, तो ढोल एवढा वरती तो असा खाली बसायचा, कसा काय वाजवायचा आणि तो तीन तीन तास. आणि ते प्रत्येक माणूस सारख्या साईजचा, तितकाच पिळदार शरीराचा. आम्हाला त्यासाठी आता व्यायामशाळेत वगैरे जायला लागतं, त्यांना खायला मिळत नाही मग, पण ते पिळदार आहेत. हा हा मोठा ॲसेट आहे, हे आपल्याला कळलं पाहिजे.
मोरावानी जुरू नको मनाची आढी सोड, सारी दुनिया फिरून आलो नाही मिळे जोड. ढिंचक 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 असं काय नाचायचे होते, अजून नुसता अंगावर माझ्या आत्ता सुद्धा रोमांच येत आहे. तर त्यांची पहिली आले ते, तर त्यांचा हा डान्स मी आम्ही म्हटलं, मी सेक्रेटरी होतो एन एस एसचा त्यावेळेला, राष्ट्रीय सेवा योजनेचा. मुंबईला आपण मुंबईकरांना दाखवू. मग आम्ही मुंबईला लाला लजपतराय कॉलेज त्यावेळी नवीनच सुरू झालं, तिथलं ऑडिटोरियम आम्हाला त्यांनी फ्री दिलं आणि मग तिथे त्यांचा कार्यक्रम दाखवायचा अशी ती कल्पना होती. आमच्या सीमा तोरसकर मॅडम त्या म्हणाल्या, अरे त्यांचा एक पाऊण तासाचा कार्यक्रम होईल, तो एक काम करा, तुम्ही सुद्धा एक पाऊण तासाचा कार्यक्रम बसवा, तुम्ही तिथे काय डा डान्स बिन्स तिथे काय गाणी बिणी वाजवता ती करतील तिथे. मग त्याच्यातून पसायदान ते कसायदान, मग कार्यक्रम बसवायचा तर लोककला, मग नेमकी महाराष्ट्राची मराठी भाषा सुरून कुठून झाली? म्हणजे चामुंडराय करविले असा शिलालेख जो सापडतो तो ज्ञानेश्वरांचाही अगोदरचा आहे, किंवा चक्रधर स्वामी हे ज्ञानेश्वराच्या अगोदरच आहे, किंवा त्यांची शिष्या जी होती ती म्हणाली की तुमचे अस्मात कस्मात मजल येणे का, मराठी तियेची पुसा, म्हणजे फक्त तुम्ही मराठी बोला, मराठी त्यावेळी ती म्हणत होती. म्हणजे असा ही मराठी भाषेची उत्क्रांती आहे. मराठी भा माणूस हा कष्टप्रद जीवन जगून सह्याद्रीच्या अवखळ वाऱ्याला झटा मारून नद्या नाल्यांमधून पोहून वाळवंटी, म्हणजे वाळवंट नव्हतं पण दुष्काळ नेहमी पडायचा, एक आसमानी संकट होतं, एक सुल सुलतानी संकट होतं. ह्या सगळ्यातून तावून सुलाखून मराठीची ही उत्क्रांती चालत गेली. ज्ञानेश्वरांनी त्याला खऱ्या अर्थानं शब्द दिला. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आद्य. म्हणजे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीला सुरुवात केली, मराठी आपल्याला दिसायला लागली. तुकाराम महाराजांनी त्याच्यामध्ये मग भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी घालू काठी. म्हणजे तुकाराम हे असे संत होते, ज्ञानेश्वर हे हळूवार होते, त्यांनी मनाला जागवलं. तुकाराम महाराजांनी तुमच्या बुद्धीला जागवलं. हा जो काय आजपर्यंत जातीभेद अमकं तमकं हा जो सगळा आहे ना, तो तुकाराम महाराजांनी त्याच्यावरती पहिल्यांदा भाष्य केलं, म्हणजे त्या काळात. आता अनेक स्त्रिया, मला सांगा, आपण म्हणतो आता स्त्रिया बुद्धिमान नाही आहेत, विदुषी नाही आहेत, किंवा त्यांना शिकवलं पाहिजे. अरे पण तुम्ही शिकवलं म्हणजे मुक्ताबाई कोण होती? मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी.
सूर्यासी गिळले म्हणजे केवढी मोठी झेप. मग ही साधी जा दासी जा जनी दळिता कांडिता मज गाईना अन तुझं गाईना अनंत म्हणते. नको देवराया अंत आता पाहू, म्हणजे ती ती वेश्या व्यवसाय करणारी म्हणते. मग म्हणजे त्या त्यांच्या बायकासुद्धा बऱ्याच संतांच्या ह्या कव कवयित्री होत्या. आणि हा जो कवितेचा पाझर आहे ना, हा मला असं वाटतं मराठी भाषा, मराठी संस्कृती याला एक पहिला अडसर आला हा मोगलांमुळे, यवनी काळ आला मध्ये, त्यामुळे त्याला त्याच्यावर थोडा परिणाम झाला असावा. मग त्यात काही पर्शियन शब्द आले, काही ते शब्द आले. मग इंग्रजांचा काळ आला आणि मग विष्णुशास्त्री चिपळूणकर किंवा गोपाळ गणेश आगरकर यांच्यासारख्यांनी पुन्हा एकदा पुस्तकी मराठीला, म्हणजे जी दोन मराठी आहेत आपल्याकडे, पुस्तकी मराठी म्हणण्यापेक्षा सुद्धा एक उच्चभ्रू मराठी आणि एक साधी मराठी. तर ती साधी मराठी जी आहे ती पावलोपावली बारा दर बारा कोसावरती थोडी थोडी बदलत जाते. मग ते उभारलो म्हणतात, मी उभा राहिलो, मी तिथे उभा राहिलो होतो, किती वेळ तुझी वाट बघितली, मी तिथे उभा राह काय वाट बघत होतो, मी उभारलो तिथं किती वेळ, तुझा पत्ता नाही. म्हणजे सोलापूरवाला सहज म्हणू शकतो. म्हणजे हे याची गंमत आहे. आणि प्रत्येक काय मागा सांगतात, मी इथे कितीतरी वेळ उभा होतोय, तुझा पत्ता नाही, तू मागा सांगतस. म्हणजे तो कोकणी माणूस तो तो खेकसूनच बोलणार. म्हणजे प्र बरं म्हणून मी सांगतो की मराठी माणूस माणसाचा स्वभाव हा इतिहासाने घडवलेला नाही, भूगोलाने घडवला आहे. भूगोलाने घडवला आहे. जितका विषम प्रदेश आहे, जितका सुखवस्तू प्रदेश नाही, तितका पाहुणचार जास्त आहे. कोकणात आज जरा समृद्धी दिसते थोडीफार आंब्यामुळे, नारळामुळे, पण पूर्वीचं जीवन आजपासून पन्नास वर्षापर्यंत जीवन फार खडतर होतं, फार खडतर होतं. मे महिन्यात त्यांना पाणीसुद्धा नसायचं विहिरींना. मग कुठून तरी व्हाळावरनं कुठून तरी पाणी पाणी आणण्यासाठी बायका पाच पाच किलोमीटर चालत होते, आजही चालतायत. तेव्हा मराठी स्त्री हिचं एक वैशिष्ट्य आहे. जगात सर्वात सोशिक स्त्री कुठची असेल तर ती मराठी स्त्री आहे. आनंद आहे, दुःखही आहे, पण दुःखाला आनंदाने सामोरे जाण्याचे संस्कार आहेत. एखादीचं माहेर फार चांगलं होतं, ती फार लाडात वाढली आणि गाव सासरी गेली म्हणून ती काय काम करायची थांबली नाही. तिला माहिती आहे हे आपल्याला काम करावंच लागणार आहे. संसार सांभाळण्याचं काम मराठी स्त्रीने केलेलं आहे. आपण जर बघितलं की अर्थार्जनासाठी पुरुष नेहमी बाहेर असतो, पराक्रमासाठी पुरुष नेहमी बाहेर असतो, मग तो कधी मावळा होतो, कधी देशाच्या रक्षणासाठी सीमेवर जातो, कधी तो शेतकरी होतो, तो दिवसभर बाहेर असतो. पण ही मोठ बांधण्याचं काम स्त्री करते. आणि म्हणून मराठी संस्कृतीमध्ये स्त्रीचं फार मोठं महत्त्व आहे. मध्यंतरीच्या काळात थोडंसं त्याच्यामध्ये फार मोठा आघात झाला, परंतु बहुजन समाजातल्या स्त्रिया, त्याचं सगळं श्रेय सावित्रीबाई फुलेंना द्यावं लागेल. सावित्रीबाई फुले ह्याही अशिक्षितच होत्या. ज्योतिरावांनी त्यांना शिकवलं आणि शिकवायला शिकवलं, शिकवायला शिकवलं नाही, शिकवायला उद्युक्त केलं. त्यांना असा सपोर्ट केला की तू शिकवलं पाहिजे, आपल्या चॅरिटी बिगिन्स फ्रॉम होम असं म्हणतो आपण, तसं ते मग दुसरी शिक्षिका कुठून मिळत नाही तर तूच शिकव. असं फार सुंदर त्यांचं जीवन आहे. त्यांनी अनेक, म्हणजे आता शेणाचा मारा वगैरे हे सगळं आपण ऐकतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्या काळात एखाद्या स्त्रीने शाळे शाळेमध्ये शिकवायचं हे काय तितकंसं शक्य अशक्यच वाटणारी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या बायका बुरख्यात नव्हत्या एवढंच होतं फक्त, बाकी बायकांची स्थिती ती ती आणि ती काय फार वेगळी नव्हती. तेव्हा हे मराठी संस्कृतीचं बळ आहे की त्या बळामुळे पुढे नंतर आज एक सावित्रीबाई होती म्हणून आता करोडो सावित्री घडतायत, सवि की करोडो सावित्री बहरतायत, करोडो सावित्री फुलतायत, करोडो सावित्री एका विलक्षण उंची गाठतायत. हे सगळं या मराठी संस्कृतीचं, त्याच्यात या मराठी संस्कृतीमध्ये बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, ज्यांनी खऱ्या अर्थानं दलितांचा उद्धार केला. खऱ्या अर्थानं बघा, अमेरिकेत सुद्धा गुलामगिरी होती, पण अनटचेबिलिटी नव्हती, अस्पृश्यता नव्हती. गुलाम गुलाम आहे म्हणून तो काळा आहे म्हणून त्याला हातच लावायचा नाही असं नव्हतं, ते आपल्याकडे होतं. इतक्या दारुण अवस्थेतल्या माणसांना वरती काढून एक समाज घडवायचा एवढं थोर काम जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पलीकडे कोणीही केलेलं नाही. या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांनी नुसता लढाया केल्या नाहीत, राज्य केलं. तसा राजा, तसा शासक, तसा मावळ्यांवर प्रेम करणारा नेता आणि तसा दूरदृष्टी असलेला आणि तसा स्व स्वराज्याची तळमळ असलेला माणूस जगात कुठेही तुम्हाला दिसणार नाही. गोपाळ गणेश आगरकर त्यांच्याच माणसांकडून त्यांची अवहेलना झाली, पण त्यांनी आपलं सोडलं नाही. झाशीच्या राणीने मेरी झाशी नहीं दूंगी हा मराठी बाणा दाखवला, तात्या टोपे फाशी गेले.
नानासाहेब कुठे हिमालयात गेले म्हणतात, त्यांचा पत्ताच नाही, कुठे आले लाग. म्हणजे सत ज्या ज्या वेळेला या देशाला असो, या राज्याला असो, या प्रांताला असो, इथल्या लोकांना असो, ज्या त्यावेळी जी गरज होती त्या त्या वेळेला आपले मराठी लोक या देशामध्ये सर्वात अगोदर उभे राहिले. पहिल्या बाजीरावाने सनदा मिळवल्या, दुसरे बाळाजी विश्वनाथांनी, हे पहिले हे पेशवे, नंतर बाजीरावांनी दिल्लीवर धडक दिली. पण असं म्हणतात की म मराठी माणूस लढाईत जिंकतो आणि तहात हरतो. दिल्लीवर धडक दिली, नंतर सदाभाऊ सदाशिवरावांनी दिल्लीचं तख्त कापून काढलं, पण त्या दिल्लीच्या तख्तावर बसण्याची मानसिकता का त्यावेळी नव्हती हा सुद्धा मला कधी कधी प्रश्न पडतो. शिवाजी महाराजांचा सारखा शासक नाही म्हणायचं नुसतं, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा झेंडा जो मराठीचा आहे ना, हा छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. हा जो झेंडा वर टिकवला आहे तो बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे, महात्मा ज्योतिबा फुल्यांमुळे आहे. स्त्री शिक्षण ही काही साधी गोष्ट नाही. त्यासाठी काय त्यांनी तपस्या केली, काय लढा दिला, काय सोसलं, हे जर बघितलं तर आजच्या प्रत्येक स्त्रीने सावित्रीबाईला नमस्कार करूनच घरातून बाहेर पडलं पाहिजे.
अगदी.
तेव्हा महाराष्ट्र हा ही फार मोठी भूमी आहे. तिथे लोकमान्य टिळक जन्माला आले, तिथे स्वातंत्र्यवीर सावरकर जन्माला आले, तिथे क्रांतीवीर भगत चापेकर बंधू जन्माला आले, अनेक क्रांतीवीर आले, वासुदेव बळवंतराव फडके आले, प्राणाची पर्वा न करता अनंत कान्हेरे आले, कर्वे आले, देशपांडे आले, प्राणाची पर्वा न करता देशासाठी लढले. महाराष्ट्रात राष्ट्र आहे, राष्ट्रात महाराष्ट्र आहे का, हा मुद्दा आहे. आता राष्ट्रात महाराष्ट्र म्हणजे काय, आम्हाला कोणाचं ओरबाडून घ्यायचं नाही. आम्हाला वर जायचं आहे ते केवळ आपली रेषा पुढे मोठी करून दुसऱ्याला लहान ठरवायचं आहे, त्याला छाटून आम्हाला मोठं व्हायचं नाही.
धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.